त्या बैलांमुळे गरुड्या तुमच्या दावणीला आलाय, तर त्या बैलांविषयी काय सांगाल?
गरुड ह्याच्या अगोदरचा माझा झाला कन्हैया बैल. कन्हैया तर सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात ना त्याचं नाव या सोनेरी अक्षराने लिहिण्यासारखं नाव आहे कन्हैया बैल.
कन्हैया.
हां, कन्हैया. त्यांनी छोटा लक्ष मोठा लक्ष हे दोन्ही डबल हिंदकेसरी पळणारे बैल, ती गाडी आम्ही मारलेली आहे कन्हैयाने.
की आमचा गरुड्या यावर्षी टॉपमध्येच राहणार आणि त्याचं दिसतं सुद्धा.
टॉपमध्ये आम्ही 31 डिसेंबरला ठरवलेलं आहे की 2024-25ला गरुड्या महाराष्ट्र आणि MP पर्यंत आमचा नावरूपाला नेणार आहे महेश पाटलांचा, कारण आमच्या पाठीशी आमच्या अण्णा परशुरामांचा आशीर्वाद आहे.
तेही सांगितलेलं आम्ही कुणालाच पाठीमध्ये येऊन नाही देणार, आले तर त्यांना मारणार. तर आज पाठीचं आयोजन कसा होता?
नक्कीच नक्कीच आजचं नियोजन एकदम चांगलं आहे. त्यांनी इथूनच डायरेक्ट टोकन सिस्टम चालू केलेली आहे. इथून दोन्ही गाड्या जाताना त्यांना टोकन देतात आणि तिथं जसे लाईन दोन्ही जोड्या इकडनं गाड्या गेल्या ते लाईनप्रमाणे जातात आणि नक्कीच नियोजन आजचा चांगला आहे एकदम.
मित्रांनो बघा गरुड्या, महेश शेठ पाटील तारली भिवंडी यांचा गरुड्या आणि झालाय आज गुलाल आणि दादा पण आहे तिथं. तर आताच आणलं इथं गुलाल घेऊन शा, तर थोडा पाणी करतात त्याचा, थोड्या टायमामध्ये आपण दादांशी बोलू.
त्यांना दे ना, हे पाणी आणा तो. ए बांध.
दादा तुम्ही कसं बघता आज गरुड्याचा गुलाल झालाय?
2023-24 मी 31 डिसेंबरला सांगितलेलं आहे की गरुडे हा नाव रूपाला आणि या महाराष्ट्राचं नाव महेश पाटलांचं नाव होणार आहे, धीरज मुकादमचं नाव होणार आहे गरुड्यामुळे. आम्हाला शाश्वत आहे की गरुडे आमचं नाव मोठा करणार आहे, कारण त्याची आम्ही बघितले आज सिन्नर बिन्नरला जातो आम्ही, खूप गाड्या आज मारलेल्या आहेत आणि 2024 ही पहिली आज गुलाला त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे आम्ही ते खरं झालेलं आहे आमचा की 2024-25 गरुडे आमचं नाव करणार आहे.
म्हणजे म्हणजे तुम्ही जो ठरवला होता त्यानुसार आज तुमचा गरुड्या काम करताना दिसतोय तुम्हाला.
100% ठरलेलं आहे. आमच्या ग्रुप MD ग्रुपचे सर्व सदस्यांनी बोललं का आपण जे बोललो ते खरं झालेलं आहे.
आणि याच्या आधी मीच तुमची बाईट घेतलेली आहे काकारोल गाव इथं, तुम्ही जेव्हा समोरून राजा आणि सुंदर ही गाडी होती आणि तेव्हा पण त्या बाईटमध्ये पण दादा बोटलेले की आमचा गरुडा यावर्षी टॉपमध्येच राहणार आणि त्याचं दिसतं सुद्धा.
हां, टॉपमध्ये आम्ही 31 डिसेंबरला ठरवलेलं आहे की 2024-25ला गरुड्या महाराष्ट्र आणि MP पर्यंत आमचा नावरूपाला नेणार आहे महेश पाटलांचा, कारण आमच्या पाठीशी आमच्या अण्णा परशुरामांचा आशीर्वाद आहे. वरालदी माता आहे, चेरोबा प्रसन्न, सगळ्या देवांच्यावर आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे चांगला आणि त्या नावानेच फलातो तसंच शंभो.
शंभू.
ओम नमः शिवाय.
आणि अजून गरुडे आपला बिंजोर तर नक्कीच गाजवेल, तर अजून पुढचा काय विचार आहे त्याचा?
पुढचं आता आम्ही ठरवलेलं आहे की जो पण आमच्या विरुद्ध यांच्याशी आम्ही लावणार आहे.
असंच नियोजन असणार आहे तुमचं. चालेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, गुलाल झाला आज, खूप सुंदर बघली आम्ही गाडी पलताना. गरुड्या आणि कोण होता दुसरा?
सुंदर.
सुंदर, आकाश दादांचा सुंदर होता.
आकाश आवर यांचा सुंदर होता.
आणि त्या बाजून कोणाची गाडी होती?
त्याबद्दल आवी पवार यांचा सिट्टी होता आणि अनिल शेठ शिलगाव यांचा अंजीर होता.
अंजीर होता. तर ती गाडी कशी झाली? ती पण चांगली धावली का?
आमची ती पण गाडी चांगली, ती गाडी चांगलीच आहे, टॉपला आहे सध्या ती पण गाडी.
आणि काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल म्हणजे आमचा आजचा आनंदाचा दिवस आहे. आमच्या मागच्या अड्ड्यात आमचा जो गुलाल पडलेला तो आम्हाला कसा करून गुलाल घ्यायचा होता ना, तो आमच्या महिलांनी आम्हाला गुलाल मिळवून दिलेला आहे. म्हणजे तो लोकांचा विश्वास गरुड्यावरचा उडालेला का गरुड्या पळाला नाही, तो आज त्यांनी विश्वास त्याचा सार्थ करून दाखवलेला आहे आम्हाला.
आणि दादा, या वर्षीच्या हंगामामध्ये कुठं ना कुठं महेश शेठ पाटील ताराली भिवंडी हा नाव आम्हाला खूप गाजताना दिसतोय आणि त्याचा कुठं ना कुठं कारण गरुडे असणार का?
नक्कीच गरुड्या असणार आणि त्याच्यामागे माझ्या वडिलांचा आमच्या मागे आशीर्वाद आहे. स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील आमचे वडील आहेत, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये हंगामध्ये आम्ही टॉपच दिसणार तुम्हाला.
आणि दादा, कसं बघता अजून गरुड्याचं भविष्य तुम्ही?
गरुड्याचा भविष्य, गरुडे आमच्या नावात म्हणजे याच्या एक देवासारखं आलेला आहे. गरुड झेप त्यांनी घेतलेली आहे आमच्यात आणि ह्या पुढे गरुडासारखा झेप घेईल.
आणि अजून काय सांगाल, गरुड्या तुमचा या वर्षीचा पहिलाच हा बैल आहे का? याच्या आधीपासून पळतोय तुमच्याजवळ दावणीला?
नाही नाही, गरुड्या ह्या वर्षी पहिल्या दावणीला आमच्या माझी चिकार बैल झाली का नाही,
तशी नाही, म्हणजे या यो गरुड्या या वर्षी म्हणजे तुमच्या दावणीला आहे.
या वर्षी पहिलाच गरुड्या.
हा गरुड्या आहे. आणि गरुड्याचा आता दुसरा पण कुठला पळत असेल ना तुमचा बैल?
गरुड्या हा रायफल आहे.
आणि दुसऱ्या बैलांविषयी पण सांगा ना, कारण गरुड्याच्या कुठे कुठं वाट्यामध्ये त्यांचा पण सहवाटा असणारच, कारण त्याच्यामुळं आज त्या बैलांमुळं गरुड्या तुमच्या दावणीला आलाय, तर त्या बैलांविषयी काय सांगाल?
ह्याच्या अगोदरचा माझा झाला कन्हैया बैल. कन्हैया तर सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात ना त्याचं नाव सोनेरी अक्षराने लिहिण्यासारखं नाव आहे कन्हैया बैल.
कन्हैया.
हां, कन्हैया. त्यांनी छोटा लक्ष मोठा लक्ष हे दोन्ही डबल हिंदकेसरी पळणारे बैल, ती गाडी आम्ही मारलेली आहे कन्हैयानी मानक्यांनी. आणि त्याच्याच आशीर्वादाने आमच्या दावणीला हा बैल गरुडे आलेला आहे.
गरुड्याला. बरोबर आहे दादा. तर दादा, आज इतकी लोक तुमच्या जवळ बरोबर आले आहेत, तर ही सर्व लोक तुमचीच आहेत का घरची?
ही सगळी आमचीच माणसं.
आणि दादा, काल मी आयोजकांची एक ते आपली या पण घेतलेली, मी बाईट घेतलेली, तेही सांगितलेलं आम्ही कुणालाच पाठीमध्ये येऊन नाही देणार, आले तर त्यांना मारणार. तर आज पाठीचं आयोजन कसा होता?
नक्कीच नक्कीच आजचं नियोजन एकदम चांगलं आहे. त्यांनी इथूनच डायरेक्ट टोकन सिस्टम चालू केलेली आहे. इथून दोन्ही गाड्या जाताना त्यांना टोकन देतात आणि तिथं जसे लाईन दोन्ही जोड्या इकडनं गाड्या गेल्या ते लाईनप्रमाणे जातात आणि नक्कीच नियोजन आजचा चांगला आहे एकदम.
चांगला आहे ना दादा?
तात्याला मी स्वतःही फोन केलेला का तुम्ही याच्यात काहीतरी बदल करा. ज्या गाड्या जातात तिथं गाड्या जाऊन इकडे एक गाडी मागची गाडी पुढे राहते, पुढची गाडी मागे राहते, त्याच्यात काहीतरी आहे, त्याच्यामुळे शर्यती पूर्ण होत नाही. मग त्यांचा आजचा नियोजन एकदम चांगला आहे.
आणि दादा, पुढचे आयोजक असतील त्याही पण असंच करावं का असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी यांचा आदर्श घ्यावा बोनिवली गावचा, तर त्यांनी जे आजच्या केल्या त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी पुढच्या शर्ती कराव्या.
बरोबर दादा, धन्यवाद.